नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा 7 आहे, ज्यामध्ये आपण लेखा व कोषागार विभाग भरती 2025च्या परीक्षा दृष्टिकोनातून परिपूर्ण आपण TCSला जो काही अभ्यासक्रम आहे TCS पॅटर्ननुसार त्या सर्व अभ्यासक्रमाला अनुसरून आपण कनिष्ठ लेखापाल या पदाकरता रेग्युलरली आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव्य प्रश्न आपण पाहत आहोत. या मागील आपण व्हिडिओच्या पार्टमध्ये जे काही लेखा व कोषागार विभागाची प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे, ज्यालाच की आपण PYQ देखील असं म्हणतो, तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर देखील आपण सोडवलेले आहे. जर तुम्ही त्या मागील व्हिडिओचे सर्व काही लिंक्स पाहिजे असतील तुम्हाला किंवा मागील व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्हाला त्या सर्व व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही तेथून ते देखील प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहून घ्या, ज्यामुळे तुम्हाला मागील वर्षाचा पेपर कोणत्या प्रकारचा होतो तो तुम्हाला एक अनालाइज करता येणारा असेल. आणि आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे 7, ज्यामध्ये आपण लेटेस्ट प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्व काही विभागाचे लेखा व कोषागारचे जे काही जाहिराती आलेल्या आहेत त्याचे ऑनलाईन अर्ज देखील सुरू झालेले आहेत, ज्यामध्ये पुणे विभागाची उद्या जी की 30 जानेवारी ही शेवटची तारीख आहे. त्यामुळे जर तुम्ही त्यासाठी अर्ज केला नसाल तर पटापट लवकर करून टाका. आणि शेवटी फक्त एका विभागाची जाहिरात यायची राहिली आहे आणि ते पण आता लवकरात लवकर जे की जाहीर होणारे असेल. त्यामुळे जागा भरपूर आहेत त्या प्रत्येक विभागामार्फत जे काही जाहिराती आलेल्या आहेत. फक्त तुम्ही आता थांबू नका, कारण का यानंतरही जाहिरात येतील का नाही माहिती नाही, परंतु ही शेवटची जाहिरात म्हणून कनिष्ठ लेखापालला भरून टाका व चांगल्या आणि उत्तम तयारीला सुरू करा. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, भारत सरकारचे वकील अथवा सर्वोच्च कायदा अधिकारी कोण असतात? तर भारत सरकारचे वकील अथवा सर्वोच्च कायदा अधिकारी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की महान्यायवादी. तर महान्यायवादी जे आहे जे की भारत सरकारचे वकील किंवा जे की सर्वोच्च कायदा अधिकारी असतात. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की दुसरा असा आहे, कालीसरार हा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर कालीसरार, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की वाघ नदी. या नदीवर जे आहे जे की थोडक्यात कालीसरार हा जो आहे थोडक्यात प्रकल्प आहे. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न तिसरा असा आहे, स्वच्छ भारत अभियानाचे घोषवाक्य कोणते आहे? तर स्वच्छ भारत अभियानाचे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, एक कदम स्वच्छता की ओर हे जे आहे स्वच्छ भारत अभियानाचं घोषवाक्य आहे. ऑप्शन नंबर ड ह्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न चौथा असा आहे, झाकीर हुसेन यांना कोणत्या क्षेत्रात पद्मविभूषण पुरस्कार मिळाला? तर पद्मविभूषण पुरस्कार, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की कला क्षेत्रामध्ये जे आहे थोडक्यात झाकीर हुसेन यांना जे आहे थोडक्यात पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला आहे. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न पाचवा असा आहे, भारत बांगलादेशमध्ये कोणत्या नदीच्या पाणी वाटपाबाबत मतभेद आहेत? तर मतभेद आहेत म्हटलेलं आहे भारत आणि बांगलादेशमध्ये.
तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की गंगा नदीच्या पाणी वाटपाबाबत मतभेद आहे भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये. ऑप्शन नंबर ब ह्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न सहावा असा आहे, सलाबत खानचा मकबरा हे कोणाचे वास्तविक नाव आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की चांद बीबी महाल यांचे जे थोडक्यात वास्तविक नाव आहे सलाबत खानचा मकबरा. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल.
जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही कनिष्ठ लेखापाल या पदासाठी आपला असलेला क्रॅश कोर्स घेतला नसाल तर तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून ते सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, ज्यामध्ये कनिष्ठ लेखापालचा जो काही संपूर्ण अभ्यासक्रम आहे यावर आधारित आपले स्पेशल Test Series आणि ई बुक्स आता अवेलेबल झालेले आहे, जे की परिपूर्ण TCS pattern आधारित आहे, ज्यामध्ये तुमचा कनिष्ठ लेखापालचा जो 100% अभ्यासक्रम आहे तो कव्हर करून देण्यात आला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच अर्थशास्त्राचे जेवढे काही मुद्दे तुमच्या सिलेबसमध्ये दिले आहेत ते 100% यामध्ये कव्हर करून देण्यात आलेले आहे. त्यासोबतच TCSच्या आतापर्यंतचे जेवढे काही प्रश्नपत्रिका आहेत ते त्यामधले महत्त्वपूर्ण प्रश्न जे की परीक्षेत रिपीट येऊ शकतात हे देखील आपण यामध्ये कव्हर करून दिलेलं आहे. त्यासोबतच कनिष्ठ लेखापालचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड करून दिलेलं आहे, जेणेकरून तुमचा अभ्यास हा योग्य त्या रीतीने व्हायला पाहिजे. ज्यांना कोणाला ही एक्झाम 100% आत्मविश्वासानं क्रॅक करायची आहे त्यांनी फक्त आपलं स्टडी मटेरियल रेफर करा, ज्याची प्राइस 350 ठेवण्यात आलेली आहे, जे की व्हॉट्सअप सेलरला मेसेज केल्यानंतर लगेच तुम्हाला 5 मिनिटांमध्ये तुमच्याकडे ते उपलब्ध होऊन जाणार असेल आणि 100% अभ्यासाची तयारी तुमची एकाच ठिकाणी होऊन जाणार असेल, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही महागडे बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतीही कोचिंग लावण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. ज्या विद्यार्थी मित्रांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी आपलं नक्की स्टडी मटेरियल रेफर करा, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
मित्रांनो, तुम्ही अजूनही लेखा व कोषागार विभागाच्या पदभरतीसाठी संपूर्ण स्टडी मटेरियल घेतलं नसेल तर वेळ न वाया घालवता लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळून घ्या. त्यांची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. जर तुम्ही याचा अभ्यास केलात तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स घेण्याची अजिबात गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही महागडे कोचिंग लावण्याची गरज पडणारी नसेल. त्यासोबतच आपण जे काही 2019चे मागील वर्ष प्रश्नपत्रिका आहे ते देखील तुम्हाला त्यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत, सर्वच्या सर्व मागील वर्ष प्रश्नपत्रिका. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित तुमचा अभ्यास देखील पूर्ण होणारा असेल. जर आतापासून तुम्ही तयारीला लागला तर तुमचा सर्व काही म्हणजे मागील वर्ष प्रश्नपत्रिका, त्यासोबतच जे काही आपले आगामी प्रश्नपत्रिका आहेत ज्यामध्ये एक्सपेक्टेड आपण तुम्हाला कव्हर करून दिलं आहे ते देखील त्यामध्ये कव्हर होणार असेल. त्यामुळे ज्यांना कोणाला चांगली उत्तम तयारी करायची असेल त्यांनी नक्की मिळवून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न आपला सातवा असा आहे, डॅश वन्यजीव अभयारण्य हे वर्धा आणि वैनगंगा या नद्यांच्या संगमाजवळ स्थित आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की चंपराळा. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न आठवा असा आहे, कोवॅक्सिन ही लस कोणत्या कंपनीने विकसित केली आहे? तर याचं उत्तर आहे थोडक्यात ऑप्शन नंबर ब, जे की बायोटेक या कंपनीने विकसित केलेली ही जी आहे थोडक्यात लस आहे, जे की कोवॅक्सिन ही लस. ऑप्शन ब ह्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न क्रमांक 9वा, छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ जे की कोठे आहे? छत्रपती संभाजी महाराजांचे, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की वढू बुद्रुक या ठिकाणी जे आहे छत्रपती संभाजी महाराजांचे जे की समाधीस्थळ आहे. तर हे वढू बुद्रुक हे जे आहे थोडक्यात पुणे या ठिकाणी आहे. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला 10वा, कोणत्या वर्षापर्यंत पहिला भारतीय चंद्रावर जाण्याचे इस्रोला उद्दिष्ट ठेवण्याचे आवाहन पंतप्रधानांनी केले आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात ड, जे की 2040 पर्यंत. त्यानंतरचा पुढील प्रश्न 11वा, चितगाव कटाचे नेतृत्व कोणी केले होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की सूर्यसेन याने जे आहे चितगाव कटाचे जे की नेतृत्व केलेलं होतं. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न 12वा, सोन्याची शुद्धता डॅश या एककात मोजली जाते, तर कोणत्या एककात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की कॅरेट यामध्ये जे आहे सोन्याची शुद्धता मोजली जाते. ऑप्शन क या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 13वा, संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात डॅशच्या अभिभाषणाने होते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की राष्ट्रपतीच्या अभिभाषणाने होते संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात. ऑप्शन ब ह्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न 14वा असा आहे, ग्रामपातळीवरील कायदा व सुव्यवस्था राबवण्याकामी पोलीस पाटलास कोण मदत करते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की कोतवाल हे जे आहे थोडक्यात ग्राम पातळीवर जे की मदत करते. त्यानंतरचा पुढील प्रश्न जे की प्रश्न 15वा, प्लेइंग टू विन हे पुस्तक कोणाचे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की सायना नेहवाल यांचं जे आहे प्लेइंग टू विन हे पुस्तक आहे. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न 16वा, मुंबई येथे तिसऱ्या जागतिक सागरी परिषदेच्या उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जे आहे थोडक्यामध्ये याचं उद्घाटन झालेलं आहे. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला 17वा प्रश्न, चंद्राच्या पृष्ठभागावरील खोल खड्ड्यांना डॅश म्हणतात, तर काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की कुंड असं जे आहे थोडक्यात या खोल खड्ड्यांना जे की म्हटलं जातं. ऑप्शन क या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर असे हे विद्यार्थी मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप 17 क्वेश्चन होते जे की आपण या भागात पाहिलेले आहेत. जर मागील व्हिडिओचे पार्ट देखील तुम्हाला पाहिजे असतील तर त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि ज्यांना कोणाला कनिष्ठ लेखापाल या पदासाठी TCS pattern आधारित A to Z study material हवं असेल त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.